लाईव्ह फ्रेम आहे.
झालेला आहे. थोड्याच वेळात नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियम अशी रॅली होणार आहे. मात्र काही ठिकाणी गर्दी झालेली आहे. कशा पद्धतीने बघता?
मी टीम इंडियाचं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मनापासनं स्वागत करतो. ही विश्वविजेती टीम आहे. कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विक्रम या टीमने केलेला आहे आणि 17 वर्षानंतर वर्ल्ड कप हा भारताला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे सर्व भारतीय अत्यंत आनंदित आहेत. आज मुंबईमध्ये त्यांचं आगमन झाल्यानंतर आपण बघू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक स्वागताला उपस्थित आहे. हे स्वागत मुंबईचे नागरिक भारताच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं, मुंबईच्या वतीनं आणि प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या वतीनं करतायत. मला या निमित्ताने केवळ आमच्या नागरिकांना एवढीच विनंती करायची आहे की गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, उत्साह देखील मोठा आहे, पण या उत्साहामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. प्रशासन आणि पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त केलेला आहे, त्याला देखील जनतेने सहकार्य करावं अशा प्रकारची जनतेला मी विनंती देखील करतो. पण खरोखर एक भारतीय म्हणून मला देखील अतिशय आनंद आहे की आमच्या टीमने विश्वचषक जिंकलेला आहे आणि ती विश्वविजेती टीम आज आपल्या मुंबईमध्ये या ठिकाणी आलेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत करतो.
अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी जी आहे ती झालेली आहे. मोठ्या संख्येने क्रिकेट चाहते आलेले आहेत. पोलिसांना तुम्ही काय निर्देश दिले? कारण का चेंगराचेंगरी अशा घटनांमध्ये
पोलिसांच्या मी सातत्याने टचमध्ये आहे. काल देखील ज्यावेळेस टीम येणार हे समजलं त्यावेळेस पोलिसांशी मी स्वतः चर्चा केली. मोठा बंदोबस्त असला पाहिजे, लोक मोठ्या प्रमाणात येतील अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार पोलिसांनी तयारी केलेली आहेच. ही गोष्ट देखील खरी आहे की गर्दी ही विक्रमी आहे, कारण लोकांचं प्रेमही विक्रमी आहे आणि म्हणूनच सातत्याने पोलिसांच्या संपर्कात मी आहे आणि सावधगिरी बाळगली गेली पाहिजे अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्देश मी स्वतः देखील दिलेले आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत.
विधिमंडळाच्या वतीने उद्या, एक मिनिट, उद्या विधिमंडळाच्या वतीने सुद्धा कशा उद्या अभिनंदन या सर्व टीमच्या मुंबईचे जे लोक आहेत त्यांचे.
विधिमंडळाच्या वतीनं देखील उद्या या ठिकाणी अभिनंदन करण्यात येणार आहे आणि माननीय अध्यक्षांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय अध्यक्ष या संदर्भात सगळी माहिती आपल्याला देतील. आज जो कार्यक्रम आहे हा पूर्णपणे पब्लिकचा कार्यक्रम आहे, लोकांचा कार्यक्रम आहे. उद्याचा कार्यक्रम हा विधानमंडळाचा कार्यक्रम असेल.
इसी में हिंदी में जानना चाहेंगे टीम इंडिया के बारे में, किस तरह से पूरा माहौल?
आज मुंबई में टीम इंडिया का आगमन हुआ है और बहुत हर्षोल्लास के साथ मुंबई की जनता ने टीम इंडिया का स्वागत किया है. मैं भी इस विश्व विजेता भारत की टीम का बहुत बहुत अभिनंदन करता हूं. कैप्टन रोहित शर्मा के नेतृत्व में इस टीम ने जिस प्रकार से परफॉर्म किया है, एक भी मैच हम नहीं हारे और फाइनल जीतकर 17 सालों के बाद भारतीयों का, हिंदुस्तानियों का सपना विश्व विजेता होने का, विश्व कप जीतने का इस टीम ने पूरा किया. ये टीम आज मुंबई आई है, हम सभी उनका स्वागत करते हैं. बहुत बड़े पैमाने पर लोग आज स्वागत के लिए हाजिर हुए हैं. हमने कल से एक अनुमान लगाकर पुलिस और प्रशासन को कहा था कि ये सारा जो जुलूस है ये ठीक ढंग से हम लोग पूरा कर पाए, उसकी व्यवस्था भी की है. लेकिन मैं ऐसा मानता हूं कि रिकॉर्ड तोड़ इस प्रकार की भीड़ भी आज स्वागत के लिए जमा हुई है. इसलिए हम लगातार पुलिस प्रशासन के साथ संपर्क बनाए हुए हैं और लोगों को भी मैं ये अपील करना चाहता हूं कि लोगों ने जिस प्रकार की सूचनाएं प्रशासन से, पुलिस से आती है, उसको ठीक ढंग से वहां पर फॉलो करना चाहिए और किसी भी प्रकार से ज्यादा उत्साह दिखाकर कोई भी ऐसी चीज जिससे डिस्टर्बेंस पैदा हो वो लोग नहीं करें, ये भी लोगों से मैं निवेदन करता हूं.
सर, कल स्वागत.